मिशन बंद करा, बंद करा, अशैक्षणिक कामे बंद करा, बंद करा, बंद करा, अशैक्षणिक कामे बंद करा.
सकाळी माहिती, दुपारी माहिती, माहिती संध्याकाळी. अमक्याची कागद, तमक्याची कागद, तात्काळ वेळी अवेळी. सकाळी माहिती, दुपारी माहिती, माहिती संध्याकाळी. अमक्याची कागद, तमक्याची कागद, तात्काळ वेळी अवेळी. अध्यापनाला मारा गोळी, शाळा झाली कारकुनवाली.
एकच मिशन. आजच्या सामूहिक किरकोळ रजा आंदोलनाच्या निमित्तानं रायगड जिल्ह्यातील सर्व तमाम शिक्षक बंधू भगिनी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. मित्रांनो, आपल्या आंदोलनाची दिशा ठरल्यावरती आपण त्यांना परिपत्रक दिले, आपला निवेदन दिलेलं आहे आणि आपल्यावरती जिल्हा परिषदच्या आपल्या शिक्षणाधिकारी मॅडमनी कारवाईचा पत्र काढलेलं आहे आणि त्या कारवाईच्या पत्रावरती महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेचं नाव 1 नंबरवरती आहे.
व्हॉट्सअपवर संदेश, सांगा द्यावा कुणाला दोष. ऑफलाईनची ऑनलाईनची कधीही थांबेल खेळी. काढतोय प्रिंट, भरतोय लिंक, दिवाळी असू दे होळी. अध्यापनाला मारा गोळी, शाळा झाली कारकुनवाली. कधी वर्गात टिकेल पाय,
समाधानासाठी,
कधी पोरांना मिळेल न्याय.
ज्ञानधनासाठी,
काय पेशा करतोय काय, देणं घेणं कुणाला न्हाय.
देणं कुणाला नाही, देणं येणं कुणाला न्हाय.
निवडणुकांची सर्वेक्षणांची कधीही वाजते टाळी, नाना खात्यांची भाऊ तात्यांची साहेबगिरी निराळी. अध्यापनाला मारा गोळी, शाळा झाली कारकूनवाली.
अध्यापनाला मारा गोळी, शाळा झाली कारकूनवाली. अध्यापनाला मारा गोळी, शाळा झाली कारकूनवाली.
नाना योजनांचा हिशेब,
जमानी खर्चांचा,
मना मेंदूवरती दाब,
मागच्या वर्षांचा,
कवडीचा नाही लाभ, तरी असते गंभीर बाब.
तरी असते गंभीर बाब, तरी असते गंभीर बाब.
रक्तदाबान मधुमेहान व्याधींनी चढाई केली, निद्रानाशान वाढून ताण वेड व्हायची पाळी. अध्यापनाला मारा गोळी, शाळा झाली कारकूनवाली.
अध्यापनाला मारा गोळी, शाळा झाली कारकूनवाली. अध्यापनाला मारा गोळी, शाळा झाली कारकूनवाली.